नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
आम्ही DCP साहेबांना 2 दिवसाचा टाइम दिला, तुम्ही पण होते, परंतु 2 दिवस पूर्ण झालेले. CM साहेब आम्हाला काय भेटलेले नाही, आम्हाला काय भेटला नाही, म्हणून आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे उडी मारायची. आणि या ठिकाणी आम्ही खास उडी मारायलाच आलो होतो.
आलो होतो, पण हे माणसं बघितले आणि आम्ही थांबलो.
परंतु तुम्ही पोलीस
आई शपथ, कॅमेरा सांगतो.
उडी मारलेली नाही, परंतु बाबासाहेबांचा चेहरा आम्हाला व्यवस्थित दिसला, आम्हाला दाखवला तरच आमचं उडी मारायचं आंदोलन बंद राहील.
माणसाला त्रास आम्ही बदलला
नाही तर आम्ही डेली कुठल्या ना कुठली जागा बघून आम्ही स्वतःच डॉक्टर बाबासाहेबांसाठी जीव देऊ आणि सरकारचा निषेध करू.
संविधान भारताचे.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.